होतो तुझ्या विना का जीव बावरा.
skin care प्रोडक्ट्सचा सुद्धा आपल्या बाळावरती वाईट परिणाम होऊ शकतो. आपण जे काही रेग्युलर प्रोडक्ट्स वापरतो ते प्रेग्नन्सीमध्ये चालत नाही. प्रेग्नेंट असताना स्किनमध्ये एवढे सगळे बदल होतात, अचानक ऑइली स्किन ड्राय होते, ड्राय स्किन कॉम्बिनेशन होते आणि कॉम्बिनेशन स्किन नॉर्मल होते. कधी कधी ती ग्लो पण करते तर कधी कधी खूप रुक्ष वाटते. असं का बरं होतं? गेलो होतो गायनेकोलॉजिस्टला भेटायला, पण त्यांनी रिकमेंड केलं की मी आता डर्माटोलॉजिस्टला. तुम्हाला सुद्धा हे असे प्रश्न पडतात का? जर पडत असतील ना तर हा vlog शेवटपर्यंत पहा, कारण याच्यामध्ये मला आतापर्यंत ज्या गोष्टी माहिती नव्हत्या त्या माहीत झाल्यात आणि त्या मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्यात. सो व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता बाकीची सगळी कामं आवरली आहेत, तर मेन म्हणजे आपल्याला जायचं आहे स्किन स्पेशालिस्टकडे.
चला आता. हम्म.
त्याचं रिझन की आमच्या ज्या गायनॅक आहेत त्यांनी सांगितलं आहे त्यांच्याकडे आमची ट्रीटमेंट आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या काही गोष्टी आपण म्हणजे खातो त्याचा जसा परिणाम होतो, अगदी तसंच आपण जे काही लावतो त्वचेवरती तर त्याचासुद्धा बाळावरती परिणाम होतो, कारण की स्किन त्या गोष्टी सगळ्या ॲब्झॉर्ब करून घेते आणि आतमध्ये शोषल्यानंतर मग ते इनडायरेक्टली बाळामध्ये काही गोष्टींमध्ये व्यंगसुद्धा निर्माण होऊ शकतं.
परिणाम होतो.
जसं की त्यांनी दोन चार इन्ग्रेडियंट सांगितले जे आपण न वाचताच वापरत असतो, आपल्या रेग्युलरचे प्रोडक्ट्स असतात त्याच्यामध्ये.
त्या बाबतीत अवेअर असणं आवश्यक आहे.
हां, मग ते प्रेग्नेन्सीमध्ये काही गोष्टी रेटिनॉल किंवा ह्या अशा गोष्टी असतात ज्या अवॉइड केलेल्या बऱ्या, पण काही ह्याच्यामध्ये ते घटक असतात पण आपण ते तेवढं वाचून काळजीपूर्वक वापरत नाही. मग त्यांचं म्हणणं स्पष्ट असं आलं की म्हणजे त्यामुळेच तुम्हाला गेले काही महिन्यापासून ते आणखी काही दिवसांपर्यंत जोपर्यंत फिडिंग चालू असेल तोपर्यंत तरी ॲटलिस्ट कुठल्याही प्रकारचे स्किनशी रिलेटेड जे प्रोडक्ट्स आहेत जे की म्हणजे हार्मफुल असतील ते चॅनलवरती आपण दाखवत नाही आहोत.
हम्म.
मागे सुद्धा तुम्ही जर नोटीस केलं असेल तर मेकअप प्रोडक्ट्स असतील, बऱ्याच गोष्टी मी घेतलेलेच नाहीत कोलॅब. त्याचं रिझनच ते आहे की डॉक्टरांनी स्ट्रिक्टली सांगितलेलं की हे असं असं आहे आणि नका हे करू, कारण मी त्यांना माझं प्रोफेशन सांगितलं आणि खरंच आपण आपल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या डॉक्टरांपासून कधीच नाही लपवल्या पाहिजे.
हम्म. हम्म. क्लिअर सांगणं.
त्यामुळे जर आपण ते लपवलं तर बऱ्यापैकी गोष्टी पुढे हार्मफुल होऊ शकतात. आता मी जर ह्या गोष्टी त्यांना बोलले नसते तर कदाचित मलाही माहीत झालं नसतं की असं पण काही असतं. तर आणि स्त्रीच्या वेळेस काही एवढं विशेष skin care routine वगैरे काही नव्हतंच माझं, त्यामुळे या गोष्टींचा विचार करावाच लागला नाही.
हा. हम्म.
पण आत्ता कुठेतरी ती वेळ आली आहे, त्यामुळे मग आता आम्ही तर त्यांनीच रिकमेंड केलेले एक डॉक्टर आहेत, स्किन स्पेशालिस्ट आहेत, त्यांच्याकडे जातोय आणि ते जे मला देतील skin care routine किंवा माझ्या त्वचेमध्ये प्रेग्नन्सीमुळे काही फरक होत आहेत, काही गोष्टी ड्रायनेस वगैरे पण जाणवते आणि कुठलं मॉइश्चरायझर, कुठलं सनस्क्रीन, काय काहीही गोष्टी मनाने करायच्या नाहीत असं डॉक्टर म्हणलं.
हम्म.
त्यामुळे मग तिकडे जाऊ, ते जे मला skin care routine मॉर्निंगचं आणि नाईटचं देतील, अगदी मिनिमा म्हणजे छोटंसंच, मी काही जास्त हे करणार नाही, कारण ट्रॅव्हलिंग वगैरे जर करावं लागलं तर ते सगळं घेऊन कॅरी करायचं अवघड होतं. त्यामुळे दोन तीन स्टेपमध्ये असेल अशा हिशोबाने मी त्यांना रिक्वेस्ट करेन आणि त्या हिशोबाने मग आपण बघूया डॉक्टर काय सांगतात ते. कारण सनस्क्रीन तरी मस्ट आहे, मॉइश्चरायझर आणि फेस वॉश एवढं तरी ॲटलिस्ट डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायचं चाललं आहे. आणि रात्री नाईट क्रीम एखादी त्यांनी रिकमेंड केली तर, आणि हो स्ट्रेच मार्क्ससाठी सुद्धा काही गोष्टी त्यांना बोलायच्यात, कारण की खूप इचिंग व्हायला लागले ते आता जसं जसं त्वचा प्रसरण पावते तसं तसं ते खाजल्यासारखं होतं आणि मग ते आई म्हणते की खाजवल्यास नखं आपले हे होतात ना, तर तसेच पुढे मग स्ट्रेच मार्क्स उमटतात, त्यामुळे ते पण बोलायचं आहे.
हा.
सो चला.
जर दम खाऊन बोलली असती तर दम लागला नसता. तू सुरू केलं की शे- शेवटपर्यंत फास्ट गाडीच असती. तर आता हॉस्पिटलला पोहोचलो. तर बघूया काय म्हणतात मॅडम. फर्स्ट टाइम आहे की नाही डर्मटॉलॉजिस्ट?
मी आधी आले की तुम्हाला कसले थोडं होतं ना
कधी? हा हा ते लातूरला दाखवलं. तर बघा, मला आजपर्यंत वाटलं नव्हतं की बाबा एवढं मॅटर करते skin care प्रोडक्ट्स वगैरे.
डॉक्टर काय म्हणले, रेटिनॉल अजिबात यूज करायचं नाही.
हा.
त्यानंतर बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या ज्या किती हार्मफुल आहेत आणि किती गोष्टींपासून आपण म्हणजे अनभिज्ञ असतो.
हा. हो. त्यामुळं
म्हणजे यांना विशेषतः जास्त जाणीव झाली.
<laughs> म्हणजे बघा, हो ना.
ते म्हणत होते काय गरज आहे एवढी कशाला,
पण कसं आहे माहितीये का, अं, एखादी गोष्ट आहे ना म्हणजे वाढीव, हा, पश्चाताप करण्यापेक्षा अगोदरच बिफोर प्रिकॉशन्स घेतले तर मग ते जास्त उपयोगाचे असतात.
होऊन गेल्यानंतर परत वाटतं की, कारण बाळामध्ये व्यंग येऊ शकतं असं पण म्हणतात ना.
हा. तेच ना, किती केलं तर ते केमिकल आहे, है ना. तर चला आता दाखवलेलं आहे, व्यवस्थित सल्ला घेतलाय मॅडमचा, है ना.
ऍक्च्युली व्हिटॅमिन सी सुद्धा नको म्हणलं मॅम, प्युअर व्हिटॅमिन सी मिळणार नाही आणि इतकं प्युअर फॉर्म मध्ये असेल तर लावा, पण शक्यतो काही ना काही त्याच्यामध्ये घटक असतात, त्यामुळे नकोच, कुठलंच सिरम नको असं म्हटलं तर.
हा. मिक्स असतं. हम्म.
त्यामुळे आता काही लावायचं नाही, त्यांनी दिलेलं तेवढं तीन <laughs> गोष्टी.
हा, तर आता इथून पुढचं जे काही काय म्हणते त्याला, असं पण सध्या बंदच होतं का नाही तुझं?
किती दिवस झालं मी जेव्हा मला आपला डॉक्टर म्हणल्या ना तेव्हापासून मी काहीच नव्हते लावत,
काहीच तिनं लावलेलं नव्हतं आणि मला दररोज चालू होतं, कधी जायचंय डर्मॅटॉलॉजिस्ट कडे, कधी जायचंय.
कारण जवळपास एक महिना झालं, म्हणजे साधं मॉइश्चरायझर सुद्धा स्किनला मी लावलं नाही का, तर त्याच्यात ते घटक जे आपल्याला नको आहेत ते आहेत म्हणून.
<laughs> हो. हा, त्यामुळे इथं एवढंशी ही आपल्याला भेटतं बघा की जर आपल्या युट्यूब फॅमिलीपैकी कुठल्या ताई जर प्रेग्नेंट असतील किंवा जे फ्युचरमध्ये होऊ इच्छितात आहे ना, त्यांनी या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवावा की बाबा मनाने काही करू नये, है ना.
हा, एक्सपेरिमेंट नाही.
कुठलीही गोष्ट आहे ना डॉक्टरच्या सल्ल्याने, तज्ज्ञ असतात ते, त्यांना माहित असतं, त्याच्या हिशोबाने पुढे चाललेलं चांगलं असतं, है ना.
तर चला आता निघूया घराकडे.
मेडिकलमध्ये जे यायच्या गोळ्या संपल्या तर त्या पण घेतल्या. शिवाय थोडंसं साहित्य जे गरजेचंच होतं अतिशय ते घेतलंय. तर चला आता ते येत आहेत तोपर्यंत थांबली मी.
चला
चल,
बाहेर आले की पैसे लय जातात बाबा.
पण गरजेचं पण गोष्टी आहेत.
<laughs> प्रत्येक गोष्टीला पैसा मोजावा लागते. हा, अवांतर बिलकुल खर्च नसतो तरी पैसे म्हणजे खूप खर्च होतात, माहिती का?
तर मला तर माहीत नाही की हे किती जणींना माहिती आहे आणि किती जणींना हे माहिती नाही, पण मला असं वाटतं की माझ्याकडे तो प्लॅटफॉर्म आहे आणि मला जे नॉलेज याविषयी मिळाले जे मला पहिल्या प्रेग्नन्सीच्या वेळी अजिबात नव्हतं आणि स्त्रीच्या वेळी मी म्हणजे ते स्किन केअर प्रोडक्ट्स एवढे सगळे नव्हते. पण आता कसं होतं तुम्हाला तर माहिती आहे, माझं प्रोफेशन पाहता मेकअप असेल किंवा वेगवेगळे खूप सारे हे असतात, ब्रँड कोलॅबरेशन्स असतात, त्यावेळी बरेच सारे प्रोडक्ट्स लावण्या लावावे लागतात, मग ते यूज करून दाखवणं असेल तर याविषयी पण मी मॅमशी बोलले तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की अजिबात नाही, सध्या या सिच्युएशनमध्ये कुठलेही प्रोडक्ट्स वगैरे जास्तीचे यूज नकोस करू आणि विटॅमिन सी असेल किंवा टॉनिक ॲसिड असेल किंवा कुठलंही सिरम अवॉइड कर. त्यांनी मला फक्त तीन प्रोडक्ट्स सजेस्ट केलेले आहेत. आणि मी जेव्हा यांना म्हणत होते, इन्सिस्ट करत होते की आपण जाऊया दाखवूया एकदा स्किनसाठी, तर हे मला बोलत होते की एरवी तू म्हटली असतीस तर ठीक आहे, पण प्रेग्नन्सीमध्ये काही वेगळं स्किन केअर routine असतं का किंवा असं कुठे असतं, असं यांना कन्व्हिन्स करायलाच मला बराच वेळ गेला खरं तर.
हम्म, तेच ना. हो, गायनेक म्हणलेल्या बरं का, परंतु मला विश्वास बसला नाही की एवढं कुठं असते का. परंतु ज्यावेळेस डर्माटॉलॉजिस्टला भेटलो ना त्यावेळेस लक्षात आलं
आणि त्या काय म्हटलं, डर्मटॉलॉजिस्टचं म्हणणं असं होतं की ज्या प्रोडक्ट्समध्ये केमिकल आहेत असे प्रोडक्ट्स जर आपण नऊ महिने यूज करत राहिलो तर त्याचा काय परिणाम होतो,
डायरेक्ट बाळावरती, आरोग्यावरती त्याचा परिणाम होतो.
म्हणजे व्यंगसुद्धा बाळामध्ये येऊ शकतं.
हो, आणि मला हे खरंच विश्वास बसत नव्हता बरं का, पण त्यांनी अं,
स्वतः समोर सांगितलं तेव्हा यांना त्याची खात्री पटली आणि मग त्यांनी मला छानसं व्यवस्थित असं सांगितलं की बाबा म्हणजे माझं स्किन टाईप, माझे काय प्रॉब्लेम्स आहेत, प्रत्येकाची स्किन वेगळी असते त्यानुसार ते प्रोडक्ट्स प्रत्येकासाठी वेगळे देतात.
हो ना. हा आणि
तर मला त्यांनी जेंटल क्लिन्झर दिलेलं आहे. मी अगोदर म्हणजे बदलत होते खरं तर, दोन तीन ब्रँडचं यूज करायचे, रात्री वेगळं सकाळी वेगळं, पण त्यांनी मला सांगितलं की सध्या तरी हेच यूज कर म्हणून. त्यामुळे मग कसल्याही प्रकारचं हे प्रमोशन नाही आहे, मी सध्या जेन्युइनली जे प्रोडक्ट्स यूज करते ते सांगते. तर हे सीताफळ
हा, डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन तुम्हाला इथं साईडला दिसेल.
हां इथं दिसेल साईडला मला कोणते प्रोडक्ट सांगितले. त्या म्हटलं की आपण जास्त नकोच प्रोडक्ट्स, फक्त फेस वॉश, त्यानंतर मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन एवढंच हे करूया. आणि त्याच्यामध्ये रात्री झोपताना तुला हवंच असेल तर फेस वॉश करून तू मॉइश्चरायझर तेवढं लावत जा आणि बाकी काहीही कुठलंही सिरम अजिबात नको आहे, सकाळी नको किंवा संध्याकाळी नको. तर हे सीताफिलचं मला त्यांनी जेंटल क्लिन्झर दिले, जे की ऑइली टू नॉर्मल स्किनसाठी आहे आणि त्याच्यावरती इन्ग्रेडियंटसुद्धा दिलेले आहेत की किती मोजके, साधे सोपे आणि सुटसुटीत असे इन्ग्रेडियंट्स आहेत. म्हणजे आपण लगेचच समजू शकतो की बी फाईव्ह एक आहे, व्हिटॅमिन बी थ्री आहे आणि हायड्रेटिंग ग्लिसरीन आहे, एवढंच ह्या फेसवॉशमध्ये. त्यानंतर दुसरी स्टेप म्हणजे मॉइश्चरायझरची. तर हे सेबा ऑफचं मला त्यांनी मॉइश्चरायझर दिलं आहे. अगदी म्हणजे ऑइली स्किन आहे माझी आणि सध्या एक्झॅक्ट कशी आहे तेच कळत नाही आहे, कधी ड्राय होते कधी, आणि अशी कन्सिस्टन्सी आहे. हे बघा, एकदम असं जेल बेस आहे, कारण थोडंसं ऑइल जास्तीचं प्रोड्यूस होतं त्यामुळे एकदम लिक्विड असं जेल आहे. आणि त्यानंतर हे सनस्क्रीन मी हे भरपूर प्रमाणात <laughs> लावते, कारण की सध्या ऊन खूप आहे, त्यामुळे सनस्टॉप गोल्ड म्हणून हे मला सनस्क्रीन दिले. हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, मला जे
हा, आणि असं नाही की हे वर्षा वापरते म्हणून तुम्ही घ्यावं.
म्हणजे तुम्ही हेच वापर, स्किन टाईप वेगवेगळा असतो, म्हणजे की प्रत्येकाची कुणाची स्किन ऑइली असते, कुणाची ड्राय कॉम्बिनेशन, ड्राय, प्रत्येकाची वेगवेगळी असते आणि त्यानुसार मग डॉक्टर आपल्याला ते टेस्ट करून सांगतात.
हा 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 तेच तेच.
आणि हा पहिलाच अनुभव होता खरं तर माझा आणि यांचा सुद्धा, की प्रेग्नन्सीमध्ये पण असं काही असतं.
हो ना.
आणि स्त्रीच्या वेळी मी काहीच जास्त काही वापरतच नव्हते, त्यामुळे मग तो इश्यू आलाच नव्हता.
<laughs>
पण आत्ता थोडंसं गोष्टी वेगळ्या आहेत, त्यामुळे मग म्हटलं की चला आपण एकदा डॉक्टरांचा सल्ला घेतलेला बरा, आणि आपल्याला जेव्हा माहिती होतं तेव्हा तरी त्याविषयी आपण
हो ना, आपण काय करतो त्याचं गांभीर्य न जाणताय ना भरपूर प्रोडक्ट आपण वापरतो प्रेग्नन्सीच्या कालावधीमध्ये आहे ना, पण त्याचे
हां हां आणि डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की हो मी म्हणजे घरातले जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत ते तुम्ही वापरू शकता, त्याच्यात केमिकल काही नसतं. किचनमधले टोमॅटो, बटाटा किंवा मध, साय, त्यानंतर बेसन पीठ, तांदळाचं पीठ, हळद, या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरात जे खाऊ शकतो ते लावू शकतो.
हा, यात केमिकल नाहीत ना.
पण जे काही केमिकल मिश्रित असतं, आता खूपदा असं क्लेम करतात काही ब्रँड की खूप जास्त प्युअर अँड फक्त व्हिटॅमिन सीच आहे, पण तसं नसतं, त्याच्यामध्ये थोडं ना थोडं कुठेतरी केमिकल त्यांना ॲड करावं लागतं असं मॅमचं म्हणणं होतं. त्यामुळे मी थोडंसं म्हटलं होतं ना की व्हिटॅमिन सी चालतं ना मॅम प्रेग्नन्सीमध्ये, तर ते म्हटलं चालतं पण प्युअर फॉर्ममध्ये तुला मिळणार नाही ते, त्यामुळे मग तू आपलं तीन हे प्रोडक्ट्स यूज कर, त्यानंतर तुला काही प्रॉब्लेम वाटला येऊन भेट, आपण चेंज करू, परंतु प्रोडक्टची लिस्ट पाहून पण आपण ठरवलं पाहिजे आणि कुणाचा तरी व्हिडिओ पाहून सुद्धा आपण प्रोडक्ट्स परचेस अशा बाबतीत प्रेग्नन्सीमध्ये तर अजिबात करू नयेत, कारण प्रत्येकाचा स्किन टाईप वेगळा आहे, प्रत्येकाची प्रेग्नन्सी वेगळी आहे आणि डॉक्टरांचा सल्ला घेऊनच या गोष्टी केलेल्या बऱ्या. अशा काही गोष्टी आहेत आणि खूप उशिरा मी शूट घेते ॲक्च्युली, कारण की तिकडून आलो ना त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी होत्या, आपला रेग्युलरचा व्लॉग आज लेट झालेला होता आणि प्रेग्नन्सीमुळे सगळ्या गोष्टी म्हणजे असं काही व्यवस्थित टाईम टू टाईम येत नाही आहे, थोडा वेळ लागेल. एकदा ह्या रूटमध्ये आलोत ना आपण, छान एकदा सगळं स्केड्यूल बसलं की मग होईल, पण सध्या तुर्तास काही गोष्टी आहेत त्यामुळे मग थोडे
आणि हे शेअर करणं खूप गरजेचं होतं.
हां, कारण की हे यांना तर खूपदा वाटलं की हे असं पण असतं आणि हे आपल्याला माहीत नाही. मग अशा पण काही जणी असतील ज्यांना माहिती आहे, बरोबर, पण काही अशाही असतील ज्यांनाही माहीत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे.
हम्म. हो ना.
काही जणी असे म्हणतील की आता कोणी एवढं वेड आहे किंवा आताच्या काळात सगळ्यांनाच माहिती, पण असं नसतं, सगळ्याच प्रकारचे असतात. आता मी माझ्यावरून घेते की मला स्त्रीच्या वेळी माहीत नव्हतं, पण यावेळी हे माहिती झालं. सो आपलं बाळ चांगलं व्हावं यासाठी आपण खूप काही करत असतो, म्हणजे हेल्दी फूड खाणं असेल किंवा बाहेरचं खाणं टाळणं असेल किंवा कुठलेही आता एखादं फळ कोणी सांगितलं की याच्यात उष्णता असते, आंबा खाऊ नको बरं का किंवा पपई खाऊ नको, आपण ते अवॉइड करतोय की नाही.
हम्म. हम्म.
मग ह्या पण गोष्टी आहेत की ज्याच्या थ्रू म्हणजे आपण जे स्किनमध्ये जे आपण स्किनवर लावतो ते आपली त्वचा ॲब्झॉर्ब करून घेते आणि ते बाळापर्यंत जातं, असं डॉक्टरांचं म्हणणं की जे तुम्ही लावताय ते सुद्धा त्याच्यापर्यंत जातं आणि त्याचा सुद्धा त्याच्या विकासावर परिणाम होतो किंवा बऱ्याचदा काही व्यंगसुद्धा आढळून आलेले आहेत.
हो ना.
त्यामुळं skin care सुद्धा तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारून घ्या. Morning skin care, night skin care, तुमची स्किन टाईप याविषयी एकदा तुमच्या गायनॅकला बोला, ते तुम्हाला रेफरन्स देतील. तिथे जाऊन तुम्ही त्वचारोग तज्ज्ञ जे काही डॉक्टर आहेत, डर्माटॉलॉजिस्ट, त्यांचा सल्ला घेऊन ती गोष्ट सांगा की प्रेग्नेंट आहे आणि यासाठी आली आहे, म्हणजे ते तुम्हाला योग्य तो सल्ला देतील. सो मी माझा अनुभव शेअर केला, किती जणींना पटतोय हा मुद्दा नाही आहे. एक जणीला जरी याचा फायदा झाला तरी आजचा व्हिडिओ सार्थकी लागला असं मी समजेन. इथं प्रिस्क्रिप्शन पण देईन मी माझं, पण हेच प्रोडक्ट्स तुम्ही मागवावे असं नाही आहे. पुन्हा एकदा सांगते, मला ते रिकमेंड केलेत, पण ही गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती की अशा सुद्धा गोष्टी असतात. सो हा व्हिडिओ जर तुम्हाला जरासाही हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करू शकता, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत नक्कीच या गोष्टी डिस्कस करा जे तुम्हाला माहिती होत आहे ते. जसे आपण सल्ले पण देत असतो की बघ आता तू प्रेग्नेंट आहेस तर उचलू नकोस, जास्त जड काही हे करू नको, तसं हे पण तुम्ही सांगितलं पाहिजे की तू स्किन केअरमध्ये अगदी <laughs> म्हणजे जास्त केमिकल असलेले किंवा तुझ्या स्किनसाठी जे म्हणजे बाळासाठी हार्मफुल आहेत ते प्रोडक्ट सुद्धा वापरू नको.
या बरोबर बरोबर. <laughs> हा, किंवा रेग्युलर जे वापरते ते वापरण्यात अर्थ नाही.
हा, एकदा डॉक्टरांचा सल्ला घे आणि मग असं म्हणजे आपण जेन्युइन जे वापरतोय ते डॉक्टरांना सांगितलं पाहिजे, तर आपल्याला योग्य तो सल्ला डॉक्टर पण देतात.
That's it for today, एवढंच सांगायचं होतं. आणि चला, अशाच आणखी प्रेग्नन्सीशी रिलेटेड काही गोष्टी मला माहिती होतील, मी अनुभवेल तर ते अनुभव मी शेअर करत राहीनच तुमच्यासोबत. सो कसा वाटला आजचा vlog ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया आपण लवकरच यानंतरच्या अपकमिंग vlogमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.